स्वर्गीय आमदार भारत नाना भालके यांच्या जयंतीनिमित्त पंढरपूरमध्ये कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं राज्याचे आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत यांच्या हस्ते या कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन झालं यावेळी मंत्री तानाजीराव सावंत यांनी भगीरथ भालके यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहण्याचं आश्वासन दिलंय पुढे बोलताना ते म्हणाले की नागरिकांची घरं उद्ध्वस्त न करता पंढरपूर येथील नागरिकांना विश्वासात घेऊनच विकास कामं करावीत त्या अगोदर भीमा नदीची स्वच्छता याचबरोबर अनेक असलेली प्रलंबित कामं करण्याची गरज असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं मांडले विठ्ठल बाबतीतलं मी मंत्री झाल्यानंतर दोन ते तीन बैठका झाल्या विखे पाटील साहेब पालकमंत्री असतानाची बैठक झाली होती आपल्या उपसभापती निलमताई गोरे यांच्याही माध्यमातून झाल्या होत्या त्यावेळेसही मी काय सुचवलं होतं काही पत्रकार असतील आलेले तिकडं त्यावेळेस मी त्यांना एक सुचवलं होतं ती कॅरिडॉर निर्मिती म्हणजे लगेच पोकल्या ना त्या मंदिराच्या कडची शंभर दोनशे मीटरचा धडा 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 पाडायला चालू करा झाला कॅरिडॉर ही संकल्पना नाही काम करण्याजोग भरपूर आहे डायरेक्ट मंदिराला हात घालणे किंवा डायरेक्ट त्या घरांना हात घालणे ही प्रगती नव्हे नाही का याच्यासाठी आपल्याला करायचंच असेल पहिला नुदारा नदी सुधार प्रकल्प पकर करा भीमाचा उजनीतलं पाणी बाहेर पडल्यानंतर ज्या पंढरपूरचं किंवा आसपास असणाऱ्या काही इंडस्ट्री किंवा शहरी भागातला जे गटारचं पाणी जात आहे त्या ठिकाणी सेपरेट पाईपलाईन टाका ती एस टी पी करा ते पाणी स्वच्छ करा आणि ते स्वच्छ केल्यानंतर ते पुन्हा भीमा नदीत सोडा ह्या पद्धतीचं आपल्याला काम करू शकतो ते करू शकतो घाट दुरुस्ती करू शकतो घाट बांधू शकतो ह्या पद्धतीच्या पहिली वाळवंट्यातले काम आपण कम्प्लीट करा त्याला जवळपास दोन ते तीन वर्ष जाणार आहे का लक्षात कॅरिडर करायचा म्हणजे वाराणसी सारखं डायरेक्ट तुम्ही घरात घुसायचं घरं पाडायची आणि मंदिराला परत रुक्मा करायचं झाला आमचा कॅरिडार ह्या पद्धतीचा आज हजारो वर्षे ह्या ठिकाणी ते आमचे भक्तगण त्या ठिकाणी राहत आहेत दुकानदार राहत आहेत त्यांची उपजीविकाची साधना ती उपजीविका त्यांना जर दुकान, ते दुकान किंवा त्या ठिकाणची रोजीरोटी जर नसेल तर त्यांना देशोदडीला लावा लागेल ह्याचा विचार होणं गरजेचं आहे कुठंतरी आणि म्हणून ते एकच काम न घेता तुम्ही ह्याच्यामध्ये पहिला फेज फेज वन हे काम करा फेस टू हे काम करा एकदा तुमचं शासनाचं काम माझ्या तिथल्या गावकऱ्यांना माझ्या पंढरपूर वाश्यांना दिसलं ते स्वतःहून पुढे येतील स्वतःहून त्या ठिकाणी कसा मार्ग काढायचा सुद्धा माझ्या पंढरपूरकडं आहे ज्या ठिकाणी विश्व चालणारा ह्या ठिकाणी राहतो मांडल्यानंतर पंढरपूरवाले वाश्यांकडे तेवढी बुद्धी नसेल ते का त्यांना विकास नको आहे का त्यांनाही विकास हवाय पण विकास करताना ज्या पद्धतीची एक एसओपी असली पाहिजे लोकांच्या समोर जनतेच्या समोर त्यांना विश्वासात घेऊन हे केलं पाहिजे जनता एकीकडं नेते एकीकडं विकास नावाच्या त्या मृगजळाला कुठतरी चिटकून बसलेले अधिकारी हा एक वेगळाच भाग आहे आणखी आणि म्हणून आज नेते मंडळी लोकप्रतिनिधी आणि जनता यांनी एकत्र येऊन विकासही झाला पाहिजे पण कुणाच्या संसारावरती त्या ठिकाणी रणगाडा चालता कामा नये ह्याचीही काळजी घेतली पाहिजे आणि म्हणून विकास करताना तुम्ही नदी चालू करा आज तुम्ही उजनीचं बघितलं असेल आज पुणे जिल्ह्यातलं जेवढं पाणी ह्या उजनीमध्ये येतो मित्र असं म्हणे माझ्याकडे काही अहवाल आहेत काही रिपोर्ट आहेत पुढच्या वीस पंचवीस वर्षामध्ये सोलापूर जिल्हा आणि खालचा भाग ऐंशी नव्वद टक्के कॅन्सरग्रस्त ही अवस्था आहे उजनीमध्ये पाणी जाऊन बघा पूर्वी धरण झाल्या झाल्याबरोबरच पाणी तुम्हीच लोकांनी बघितलं असेल आज जे काही बाबा वगैरे बसले सगळ्यांनी आज ज्यांचं वय साठ वर्ष सत्तर वर्षे पंच्याहत्तर वर्ष आहे